हॅलो, बरेच दिवसात बागेतले काही अपडेट दिले नव्हते. मी सहज बाहेर आले. म्हणजे तसं बराच वेळा की नाही, जवळजवळ प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा पण येते ना, असे 1.5 किलो, 1.75 किलो, 2 किलोपर्यंत टोमॅटो मी 10 वेळा तरी निदान काढले असतील. बरेच टोमॅटो आलेत. पण आता बीटरूट पण मी काढायला सुरुवात केली, पण मला इथं एक एवढं मोठं बीटरूट आलेलं दिसलं, ते तुम्हाला दाखवायचं होतं. आणि असे बरेच आहेत. तर हे सगळेच काही एकदम काढणार नाही, पण एक एक करून काढणार आहे. एवढं मोठं बीटरूट. आणि आणखी एक आहे, सहज अगदी वर आलेले आहेत हे. आणि त्या पानांची पण भाजी करता येते. बीटरूटचा बऱ्याच रेसिपीज आहेत. सूप करता येतं, पराठे करता येतात आणि बरंच काही काही आहे. पण मस्त भरपूर आलेले आहेत बीट. तर हे आपले बागेचे अपडेट्स.